नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं न्यूज अपडेट चॅनलमध्ये. आम्ही आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलो. ती अपडेट म्हणजे नमो शेतकरी कोण्या दिवशी पडणार याची पूर्ण डिटेल्स तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कुणीही स्किप न करता व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला येणारी अपडेट म्हणजे तुमच्या लगेच तुम्हाला मिळेल. नमो शेतकरी योजना. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8व्या हप्त्याचे 2000 जमा होण्याची तारीख निश्चितपणे सरकारने अजून जाहीर केलेली नाही. तथापि विविध माध्यमातील बातम्या आणि कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार डिसेंबर 2025 या महिन्यात हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. हप्ता कधी जमा होणार अपेक्षित तारीख तुम्हाला आम्ही सांगू या व्हिडिओच्या माध्यमातून. नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता डिसेंबर 2025 मध्ये कधीही जमा होऊ शकतो. सर्वाधिक शक्यता डिसेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्याच्या हप्त्यात तुम्हाला मिळण्याची शक्यता जास्त वर्तवली आहे. म्हणजेच 1 डिसेंबर ते 20 डिसेंबर दरम्यान जास्तीत जास्त वेळ डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत हप्ता वितरित केला जाण्याची शक्यता आहे, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. महत्त्वाची सूचना म्हणजे कोणती आहे पाहून घेऊया आपण. ही फक्त अपेक्षित तारीख आहे. शेतकऱ्यांनी अधिकृत घोषणेसाठी कृषी विभागाच्या सूचनेकडे लक्ष द्यावे. नमो शेतकरी योजना म्हणजे काय? योजनेचा उद्देश. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्रातील शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी राज्यातील शेतकऱ्यांना अधिक आर्थिक मदत पुरवते. दुहेरी आधार म्हणजे काय? केंद्र सरकारची पंतप्रधान किसान सन्मान निधी म्हणजेच PM किसान योजना आणि महाराष्ट्र शासनाची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अशा दोन्ही योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यांच्या मिळतो. आर्थिक मदत या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना बँक खात्यात दरवर्षी 6,000ची रक्कम 2,000च्या 3 समान हप्त्यामध्ये थेट जमा केली जात आहे. एकूण लाभ PM किसान 6,000 आणि नमो शेतकरी 6,000 मिळून शेतकऱ्याला दरवर्षी 12,000 रुपयेचा लाभ मिळतो, ज्यामुळे शेतीच्या खर्चासाठी मोठा आधार मिळतो. हप्त्यासाठी पात्रता आणि निकष काय ते आपण पाहून घेऊया. तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात की नाही यांची खात्री करण्यासाठी आम्ही खालील काही तुम्हाला माहिती देतो, त्या व्हिडिओ पूर्णपणे पहा. PM किसान पात्रता. तुम्ही PM किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र असणे आवश्यक आहे. दुसरं म्हणजे तुमचे PM किसानची eKYC पूर्ण झालेली असावी. तिसरं म्हणजे आधार सीडिंग. तुमचे बँक खाते तुमच्या आधार क्रमांकाशी जोडलेले असावे. आणि चौथं म्हणजे जमिनीचे नोंदीचे लँड सीडिंग झालेली असावी. PM किसान योजनेत काही तांत्रिक कारणामुळे काही शेतकऱ्यांची नावे तात्पुरती वगळली गेली असली तरी नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्यासाठी 90 लाखांहून अधिक शेतकरी पात्र ठरतील. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांनी काळजी करू नये. हप्त्याची तिथी कशी तपासायची माहिती पाहून घेऊया आपण. तुम्हाला तुमचा हप्ता जमा झाला का आहो की नाही तपासण्यासाठी तुमच्या PM किसान योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन लाभार्थी स्थिती तपासू शकता. नमो शेतकरी योजना ही PM किसान योजनेच्या डेटावर आधारित असल्याने या दोन्ही हप्त्यांची स्थिती तुम्ही एकाच ठिकाणाहून तपासू शकता. नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे 2000 जमा होण्याची तारीख लवकरात लवकर अधिकृतपणे जाहीर केली जाईल. तोपर्यंत शेतकऱ्यांनी कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता आपले बँक खाते आधारशी जोडून घ्या, eKYC पूर्ण करा, मोबाईल नंबर अपडेट करा आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहिजेत असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा, कारण येणारी नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय शेतकरी.